ताप येण्याचं मुख्य कारण आपल्यामध्ये हे असतं की आपल्याला मच्छर चावल्यामुळे ताप येतो. तर त्या मच्छर चावल्यामुळे जे ताप येतात त्याला आपण डेंग्यू ताप किंवा मलेरिया ताप बोलतो. पण आत्ता सध्या आपल्याला मच्छरही चावत नाही आहे, तर आपल्याला ताप का येतो आहे? तर त्या तापाला viral fever बोललं जातं की तुम्हाला वातावरणात चेंज झाला आहे, त्यामुळे तुम्हाला येणारा जो ताप आहे तो एकशे दोन एकशे तीन या डिग्री सेल्सिअसमध्ये तुम्हाला येत असतो. तर त्या तापावर तुमचे डॉक्टर तुम्हाला कोणत्या मेडिसिन प्रिस्क्राईब करतात ते आज पाहणार आहोत आणि त्याच्याबद्दल थोडी माहिती पाहणार आहोत. Welcome to Pharma Queen channel. First G medicine आहे ते डोलो सिक्स फिफ्टी ही तापावर मुख्यतः यूज केली जाणारी गोळी आहे नॉर्मल फीवरसाठी, की जो तुमचा ताप आहे एकशे दोन एकशे तीन तो कमी करण्यासाठी. आता तुम्हाला जे व्हायरल इन्फेक्शन झाले त्याच्यासाठी काय करायचं आहे तर क्लॅमम सिक्स ट्वेंटी फाय ही मेडिसिन दिली जाते तुमच्या व्हायरल फीवरसाठी. ती त्याचा यूज जो आहे तो अँटीबायोटिक, म्हणजे तुमचे जे तुम्हाला जे इन्फेक्शन झालं आहे ते कमी करण्यासाठी सिक्स ट्वेंटी फायचा यूज केला जातो. आता थर्ड जे आहे ते आहे इलेक्ट्रॉल पावडर. इलेक्ट्रॉल पावडर का दिली जाते तर तुम्हाला तापामध्ये जो विकनेस जाणवणार आहे किंवा तुम्ही जे गळून पडल्यासारखं तुम्हाला जाणवणार आहे तेव्हा तुम्हाला ही इलेक्ट्रॉल पावडर घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एखादी अँटासिड घ्यायचं आहे, तर अँटासिडचं नाव काय आहे तर पॅन फोर्टी. पॅन फोर्टी ही तुम्हाला अँटासिड घ्यायची आहे. आता याचा आपण प्रिस्क्रिप्शन फॉर्मॅट बघूया आणि त्याचे डोसेस पाहूया. तर ह्या जे आहेत तर तुम्हाला डोलो सिक्स फिफ्टी ही सकाळ संध्याकाळ दोन टाईम घ्यायची आहे जेवल्यानंतर. त्याचबरोबर क्लॅमम सिक्स ट्वेंटी फाय पण तुम्हाला जेवल्यानंतर सकाळ संध्याकाळ घ्यायचे आहे. आणि पॅन फोर्टी ही जी टॅबलेट आहे ती तुम्हाला जेवणापूर्वी अर्धा तास सकाळ संध्याकाळ घ्यायची आहे. आणि त्या हे झालं, हे तिन्ही जे आहे ते तुम्हाला तीन दिवस दोन टाईम कंपल्सरी घ्यायचं आहे. आणि इलेक्ट्रॉल पावडर जे आहे ते एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा मिक्स करून तुम्हाला ते पाणी दिवसभरात दोन ते तीन पॅकेट प्यायचं आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.